Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जादूची पेन्सिल ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कासिमला चित्र काढायला खूप आवडत असे. टोकदार दगड आणि काड्यांनी तो मऊ जमिनीवर चित्र काढत बसायचा. पेन्सिल विकत घ्यायला त्याच्याकडे पैसे नव्हते. एकदा त्याच्या मनात विचार आला, माझ्याकडे पेन्सिल असायला हवी होती, मग मला किती छान छान चित्र काढता आली असती. तेवढ्यात त्याला एक म्हातारा भेटला. त्याने कासिमला एक पेन्सिल दिली. या पेन्सिलीने काढलेले चित्र फक्त गरिबांनाच दे, असे सांगून तो म्हातारा निघून गेला. कासिमला खूप आनंद झाला. त्यानं एक कोंबडीचं चित्र काढलं आणि काय आश्चर्य, एकदम त्या चित्राची खरीच कोंबडी झाली. मग त्याने एक मांजराचं चित्र काढले. त्याचं पण खरंच मांजर झालं. अरे, ही तर जादूची पेन्सिल दिसते. मग कासिमने एक झेंडूच्या फुलाचं चित्र काढले. तेही खरंच फूल झाले. मग त्याने वही, भोवरा, सदरा, फुले अशी निरनिराळी चित्रे काढली. ती सगळीच्या सगळी खरी झाली. गरिबांनी जे काही मागितलं त्या सगळ्यांची कासिमने त्यांना चित्रे काढून दिली. लवकरच ही बातमी राजापर्यंत पोहोचली. राजाने कासिमला बोलावले आणि त्याला त्या सोन्याच्या नाण्यांनी गच्च भरलेले झाड काढून द्यायची आज्ञा केली. महाराज, आपल्याकडे तर पुष्कळ धनसंपत्ती आहे. मी फक्त गरिबांसाठीच चित्र काढतो, असे म्हणून कासिमने चित्र काढायला नकार दिला. राजाला याचा फारच राग आला. त्याने नोकरांना आज्ञा केली, याला तुरुंगात नेऊन टाका. मग कासिम तुरुंगात स्वस्थ थोडाच बसणार होता. तो तर हुशारच होता. त्याने आपली जादूची पेन्सिल घेतली आणि किल्लीचे चित्र काढले. वा, आता ती खरी किल्ली झाली. त्याने किल्लीने लगेच तुरुंगाचं कुलूप उघडलं आणि पळून गेला.